वाई तालुक्याला साधारण 40 वर्षानंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. लक्ष्मण तात्या असतील, मकरंदआबा असतील, नितीन पाटील असतील, हे पाटील कुटुंब वाई तालुक्याच्या सेवेमध्ये आहे आणि आज मदत व पुनर्वसन हे अतिशय महत्त्वाचं खातं मकरंद पाटील यांना मिळालेलं आहे. आबा आज किसनवीर आबांच्या समाधीपशी नतमस्तक झालेले आहेत. पहिली प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, मंत्रिपदाचा अनुभव, मंत्रिपद मिळालंय वाई तालुक्याला
नाही, मंत्रिपदाचा अनुभव अजून घ्यायचा आहे, कारण मी अजून ताबा म्हणजे चार्ज घेतला नाही.
घ्यायचं बर,
परंतु आनंद आहे, आनंद वाटतोय, कारण या मतदारसंघातल्या जनतेनं मला सातत्यानं 4 वेळेला अतिशय चांगल्या मताधिक्यानं विजयी केलं आणि या वेळेला या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेची, लोकांची आमची अपेक्षा होती की काही करून या वेळेला मंत्रिपद आपल्याला मिळालेच पाहिजे आणि लोकांची ही भावना होती. ती भावना या आमचे नेते नामदार अजितदादांच्या रूपानं हे महायुतीचं सरकार की या राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा, माननीय एकनाथजी शिंदे साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली या मंत्रिमंडळामध्ये मला काम करण्याची, कॅबिनेट मंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, याचा निश्चित आनंद आहे.
बरोबर. आबा, मदत आणि पुनर्वसन अतिशय महत्त्वाचं खातं आहे, कारण का लोक सामान्य शेतकऱ्यांपासून सगळ्यांशी निगडीत असणारं खातं आहे. तर ह्याच्यातलं जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते साधारणतः आपल्या या पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये जास्त आहेत. तर त्या बाबतीतलं थोडंसं ज्यावेळेस आपण मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला, एक विजन डोळ्यासमोर ठेवलं असेल की आता या खात्याच्या मार्फत आपल्याला लोकांचा चौफेर विकास करायचा, तर ती नेमकं विजन काय आहे मकरंद पाटील यांचं?
नाही, मुळामध्ये हे खातं फक्त पश्चिम भागापुरतं महाराष्ट्राच्या मर्यादित नाही, पूर्ण राज्यामध्ये काम करत, कारण राज्यामध्ये सगळीकडे धरणं आहेत, पुनर्वसनांचे प्रश्न आहेत, अन्य प्रश्न आहेत, नागरी सुविधांचे किंवा या विभागाच्या अनुषंगानं खूप प्रश्न या राज्यामध्ये.
बर, बरोबर बरोबर,
आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक व्हॅलीमध्ये धरण आहे.
अगदी
अगदी कोयनेसारखं एवढं मोठं धरण 65 वर्षापूर्वी या जिल्ह्यामध्ये झालं. वीरचा प्रकल्प जवळपास 70-80 वर्षापूर्वी झाला. त्या प्रकल्पग्रस्तांचे त्या काळापासूनचे काही प्रश्न प्रलंबित आहेत.
प्रश्न
त्याच्यानंतर मग जिल्ह्यामध्ये धोम झालं, कनेर झालं, त्याच्यानंतर उरमोडी झालं आणि अन्य मग त्याच्यानंतर झालेले आमचं बलकवडी झालं, अशी काही धरणं ही नंतर झाली आणि त्याचे प्रश्न काही राहिलेले, काही प्रश्न सुटलेले निश्चितपणानं आहेत, अद्यापही काही प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणानं हे प्रश्न सोडवणं एक आव्हान आहे आणि ते आव्हान मला या संदर्भातला थोडासा अनुभव आहे कामाचा, त्यामुळं मला खात्री आहे या खात्याला किंबहुना राज्याला या संदर्भात असणाऱ्या प्रश्नांना मी निश्चितपणाने
मिळालेलं आहे. हे कधीच झालं नाही. आपण खरं तर शरद पवारांचे खंदे कार्यकर्ते, तात्या अतिशय जवळचे, तो न्याय कधी पवार साहेबांकडनं मिळाला नाही. मात्र अजितदादांकडनं आपल्याला न्याय मिळाला आणि घरामध्येही आपले छोटे बंधू यांना खासदार केलं गेलेलं आहे. लोकांच्या अपेक्षा वाढल्यात, काय सांगाल?
नाही, निश्चितपणानं जिल्ह्याला मला वाटतं स्वातंत्र्यानंतर एकदम 4 कॅबिनेट मंत्रीपद ही माझ्या माहितीप्रमाणे या जिल्ह्याला महायुती सरकारनं दिलेली फार मोठी भेट आहे.
कधीच मिळालं. बरोबर. बरोबर.
कारण या जिल्ह्यातल्या आठीच्या आठी आमदार हे महायुतीला मानणारे लोकांनी या जिल्ह्यातल्या विजयी केले आणि युतीतल्या नेत्यांनी सुद्धा वरिष्ठांनी या जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्री आणि विशेषतः चौघांनाही महत्त्वाची खाती दिलेली आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं या जिल्ह्यावर निश्चितपणानं विश्वास दाखवला आहे. या जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीच्या नेत्यांनी केला आहे असं मला या निमित्तानं म्हणावं वाटतं.
शेवटचा प्रश्न आहे, भावनिक प्रश्न आहे, तात्यांची उणीव कितपत भासते?
निश्चितपणानं म्हणजे वडील म्हणून तर आहेच, परंतु या जिल्ह्यामधले एक वरिष्ठ ते त्या काळचे नेते होते. खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही त्यांच्या नेतृत्वाखाली वाढली आणि आज मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचाच कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतोय.
वाढली अगदी.
त्यांनी त्या काळी जे काम केलं, जी संघटना या जिल्ह्यामध्ये बांधली, त्याचा निश्चितपणानं फायदा माझ्यासुद्धा सारख्या कार्यकर्त्याला झालेला आहे. त्यामुळं वडील म्हणून सुद्धा आणि एक वरिष्ठ राजकीय नेते म्हणून सुद्धा, मार्गदर्शक म्हणून सुद्धा त्यांची आठवण ही निश्चितपणानं येते.
तर एकंदरच महाराष्ट्राचा चौफेर विकास, पुनर्वसनाचे प्रश्न, शेतकऱ्याला केंद्रबिंदू धरून माझा अजेंडा असेल असं म्हणणं आहे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचं.